मित्रांनो नमस्कार, राम राम, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण वडवणी साईडचे काम पाहणार आहोत. तर आता मी आलो आहे तर तिरुमला ऑइल एजन्सीच्या बाजूला. ही तर पहा तिरुमला ऑइल एजन्सी आहे आणि तिरुमला ऑइलच्या एजन्सी इथपर्यंत रोड टाकण्याचं काम झालेलं आहे. हे आता इथं ब्रिजचं पण काम चालू झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. ह्या इथपर्यंत रोड टाकलेले आहे आणि ते तिकडं बायपासचा पूल गेलेला आहे ते बाजूला. आणि ही तिरुमला ऑइल एजन्सी आहे. आणि त्या साईडला पण काम भरपूर झालं आहे, आपण ते पण पाहणार आहोत. हे अशा पद्धतीने पुलाचे काम चालू आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला आपण कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आज आपण तिरुमला ऑइलच्या एजन्सीच्या बाजूचं काम पाहिलं होतं वडवणी साईडचं आणि सध्या माझ्या मागं ब्रिजचं बी काम चालू आहे. हे इकडे बी असं नालीचे वगैरे सर्व काम चालू आहे.